नमस्कार, मी अविनाश लहाने, मुक्काम पोस्ट साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. मी साधारणतः आता सांगली तुंग Ardour Seedsचं कृषी प्रदर्शन इथं आम्ही भेट दिलेली आहे. आमचे शेतकरी मित्र आणि नर्सरीधारक साधारणतः इथं बऱ्याच व्हेजिटेबल आणि झेंडूचे प्लॉट आहेत, कलिंगडाचे बऱ्यापैकी प्लॉट आहेत. बाकीचे व्हेजिटेबलमध्ये खूप प्लॉट असल्यामुळं चला म्हटलं भेट देऊया. साधारणतः आम्हाला झेंडूचे प्लॉट एकदम छान वाटले, एकदम मस्त वाटले. आता इथं आम्ही ड्रीम येलोच्या प्लॉटवरती आहेत. ड्रीम येलोच्या प्लॉटवरती साधारणतः आहे ना फुलाची साईज कॉम्पॅक्ट, वजनदार फूल आणि एकदम असं मस्त ॲक्टिव्ह असं फुल वाटलं. कलर एकदम असं छान वाटला. तसंच आपला परत तिथं दुसरा ह्यो शुभ ऑरेंज, शुभ ऑरेंजचं पण असं मीडियम साईज, फुलांची संख्या एकदम छान, रोगप्रतिकारशक्ती खूप म्हणजे स्ट्रॉंग अशी शुभ ऑरेंजची पण व्हरायटी अशी एकदम छान वाटली. परत तुमचं लेमन येलो, लेमन येलो ही पण थंडीमध्ये चांगली व्हरायटी वाटते, कारण की ना हिची हाईट खूप छान आहे आणि हाईट छान असल्यामुळं थंडीमध्ये पण आम्हाला हिचं ॲव्हरेज उत्पन्न खूप छान भेटते लेमन येलोचं. पण साधारणतः आम्हाला मिरचीमध्ये पण तुमचे छान वाटले. कॅप्सिकममध्ये पण खूप आर्या म्हणून आहे ना, ती पण अशी एकदम बेस्ट असं तिचं ॲव्हरेजली उत्पन्न एक छान वाटलं. साधारणतः शेतकऱ्यांना जर ड्रीम येलो लावायचं असेल, शुभ ऑरेंज लावायचं असेल आणि तुमचा लेमन येलो लावायचा असेल तर साधारणतः आमच्याकडं नर्सरीवरती पण रोपं अवेलेबल आहेत आणि ती लोकांना ऑर्डरनुसार ते भेटून जातील.